भारतीय क्रिकेटमधील शिखर धवन हे एक मोठं नाव आहे. शिखर धवनने आपल्या क्रिकेट कारकिर्दीत अनेक विक्रम रचलेत आणि मोडलेत सुद्धा. आता हाच शिखर धवन मात्र त्याच्या चाहत्यांना नवीन भूमिकेत दिसतोय, कारण शिखर धवनचा धवन करेंगे विथ शिखर धवन हा टॉक शो वीस मे पासून जिओ सिनेमा ॲपवरती प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. यात बॉलिवूड स्टार्स आणि क्रिकेटपटूंशी गपशप करताना त्यांच्याबद्दल नवनवीन गोष्टी जाणून घेताना शिखर दिसणार आहे. नुकतीच या शोमध्ये बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमारने सुद्धा हजेरी लावली होती. अक्षय कुमार हा आपल्या काही खाजगी गोष्टींबद्दल माध्यमांसमोर जास्त बोलत नाही, मात्र शिखर धवनशी गपशप करताना अक्षय कुमारने आपल्या करिअरबद्दल, फॅमिलीबद्दल आणि मुलांबद्दल अनेक खुलासे केलेत. यात अक्षय कुमारने आपला एकवीस वर्षीय मुलगा आरवबद्दल सुद्धा अनेक पैलू उलगडले आहेत. तर आपल्या मुलाचं कौतुक करताना अक्षय म्हणाला की माझा मुलगा आरव हा लंडन विद्यापीठात शिक्षण घेतोय. आरवला नेहमीच अभिनयापेक्षा शिक्षणात रस होता, त्यामुळे त्याने लंडनला जाण्याचा निर्णय घेतला. वयाच्या पंधराव्या वर्षीच तो घरापासून शिक्षणासाठी दूर गेलाय. मात्र मला आरवचा हा निर्णय अजिबातच मान्य नव्हता, पण मी त्याला थांबवू शकलो नाही, कारण मी सुद्धा कामानिमित्तच वयाच्या चौदाव्या वर्षी घर सोडलेलं आहे. या व्यतिरिक्त अक्षयने आपल्या मुलाच्या काही चांगल्या सवयीसुद्धा अभिमानाने सांगायला कमी केली नाही. अक्षयने सांगितलं की माझा मुलगा हा स्वावलंबी आहे, तो स्वतःची जीवनावश्यक कामे स्वतःच करतो. आरव स्वतःचे कपडे स्वतःच धुतो, स्वतःसाठी स्वयंपाक करतो आणि स्वतःची भांडीही घासतो. त्याला महागड्या कपड्यांचीही अजिबात आवड नाहीये, कारण त्याला मुळात शो ऑफ करायलाच आवडत नाही. आरव खरेदीसाठी सेकंड हँड स्टोअर आणि थ्रिफ्टीमध्ये जातो. त्याला या गोष्टींमध्ये वायफळ खर्च करायला आवडत नाही. आई वडील म्हणून मी आणि ट्विंकलने त्याला कधीच एखादी गोष्ट करण्यासाठी फोर्स केला नाही आणि मी त्याला म्हटलं की तुला आयुष्यात हवं आहे ते तू कर. ज्या प्रकारे आरवचं पालनपोषण झाले त्यावरती मी खूप खुश आहे आणि माझा मुलगा स्वावलंबी असल्यामुळे मी त्याच्यावरती प्राऊड फील करतो, असंही कौतुक अक्षय कुमारने आपल्या मुलाचं केलंय. तर मंडळी, यांसारख्याच नवनवीन विषयांबद्दलची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.